साकेगाव येथे जिल्हा परिषद सी ई ओ यांची भेट, विविध कामांची केली पाहणी. भुसावळ तालुक्यातील साकेगाव स्मार्ट विलेज ग्रामपंचायत प्रशासनाला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अनिकेत सर तथा भुसावळ पंचायत समितीचे गट विकास अधिकारी श्री सचिनजी पानझडे साहेब यांनी भेट देऊन गावातील घरकुल योजनेची संपूर्ण माहिती समजून घेऊन त्याचबरोबर गावातील सुरू असलेल्या घरांचे प्रत्यक्ष बांधकाम व पाहणी करून ग्रामस्थांच्या अडीअडचणी व प्रश्नांना उत्तरे देऊन उपस्थित नागरिकांचे समाधान केले. यावेळी सरपंच हिराबाई कोळी, उपसरपंच सचिन सपकाळे, ग्रामविकास अधिकारी प्रशांतजी तायडे, ग्रामपंचायत सदस्य आनंद ठाकरे, अशोक सपकाळे, सचिन सिंग राजपूत, सुरेश पाटील, धनराज भोई, गजानन पवार, विलास ठोके, शकील पटेल, साबीर पटेल, चंदू कोलते, गजानन कोळी सह गावातील मान्यवर उपस्थित होते. Divya Maharashtra News करिता संतोष लोणेसह युवराज पाथरवट, साकेगाव.
ते नवीन
एक प्रॉब्लेम असा आहे की जे अपंग लाभार्थी आहेत, ॲक्च्युअल लाभार्थी आहेत, तर यादीमध्ये ते मागे गेले तर मग पुढे घेता येईल का सर आपल्याला?
नहीं नहीं, सीक्वेंस तो तुम्हारा जब मैंने बोला कि सबका ले लो, तब उन्होंने दिया सर, नहीं तो लेते ही नहीं वो, ग्राम पंचायत वाले ही लेते नहीं।